दुसरी गोष्ट, कचऱ्याची समस्या आहे, ओला कचरा आणि सुका कचरा. आज मोठ्या प्रमाणात दोन प्रॉब्लेम काय ते घरामध्ये महिला काय करतात, एकाच बकेटमध्ये टाकतात, मग ते प्रोसेसिंगला त्रासदायक आहे. आपल्याला तो डिवायडेशन करायला पाहिजे. मग डिवायडेशन करायला माझ्या डोक्यामध्ये एक विचार आहे, मी जो पार्टीला सांगणार आहे आणि त्याच्यावरती रोजगार निर्मिती पण करता येऊ शकते.
चला, जे उमेदवार बाहेर उभे असतील त्यांनी आत येऊन बसून घ्या.
म्हणजे काय, आता तुम्ही जर बघितलं तर सामान्य महिला केस विंचरल्या, कंगव्यामध्ये जे केस येतात ते सुद्धा गोळा करून ठेवतात.
मुख्य स्टेजच्या बाजूला, मुख्य स्टेजच्या व्यासपीठाच्या बाजूला उमेदवारांच्या बैठकीची व्यवस्था आहे.
प्लॅस्टिकचे डबे असतील किंवा अजून काय कंटेनर असतील ते सुद्धा पिशवीत भरून ठेवतात. का ठेवतात?
महिला उमेदवार, पुरुष उमेदवार,
भंगारवाला आला किंवा केस विकत घेणारे लोक आले तर त्यांना त्यातनं दहा वीस रुपये मिळतात. मग मला सांगा, सुका कचरा जर आपण विकत घ्यायची संकल्पना आणली तर हा कचरा ऑटोमॅटिक डिवायडेशन होईल, रोजगार निर्मिती होईल आणि तो सुका कचरा आपल्या श-, जे स्म-, स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीमध्ये मोठ्या प्रमाणात लाकडाची गरज लागते, त्यासाठी आपल्याला वृक्षतोड करायला लागतं.
मध्ये कुणी बाजूला थांबू नका. स्टेजच्या डाव्या बाजूला महिला बसलेल्या आहेत, उजव्या बाजूला पुरुष मंडळी. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी उपस्थित होत आहे.
तर ते वृक्षतोड न करता नैसर्गिक पण संपत्ती बचाव होईल आणि हा सुका कचरा झाला त्याच्यामध्ये काहीतरी प्रोडक्शन तयार करून तिथं वापर करता येईल का, अशा, असा माझ्या पद्धतीचा माझ्या डोक्यात एक विचार आहे हा. पण मी हा तो पार्टीसमोर सांगेन आणि नक्कीच भारतीय जनता पार्टी याच्यावरती विचार करेल.